आपल्याला संतोष अबगुल प्रतिष्ठान विषयी सांगायची काही गरज नाही आणि आपल्याला माहिती आहे, म्हणजे ढांगरगावचे जे आपले सदस्य जोडले गेले ते आमच्या हाकेला असलेल्या बोरीगावचा देवादादा सावंत, म्हणजे एक वर्षापूर्वी देवादादा आम्हाला सोडून गेला, परंतु त्याच्या आठवणी त्याच्यामुळं आपल्यासारख्या ढांगरगाव आम्हाला जोडलं गेलं, मंडणगडातील अनेक गावं जोडली गेली. आणि संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करत असताना आज मी आमची काजूची शेती आहे माझी वडिलांनी लावलेली, आणि काजूच्या सुकलेल्या फांद्या मारत होतो, म्हणजे फाटी तोडणे म्हणतात ते, ती फाटी तोडत असताना आमचा श्लोक बाबू सोबत आलाय, तो मला म्हणाला की काका तुम्ही मंडणगडमध्ये जाताय, दापोलीत जाताय, तुम्हाला सगळीकडनं आमंत्रण येते, एवढं कसं काय मॅनेज करता? मी म्हणालो लोकांचं जिथं प्रेम आहे, लोकांनी ज्याला आपल्याला आपलं स्वीकारलंय त्या ठिकाणी गेलंच पाहिजे आणि मी जात राहणार. आणि नंतर त्याने मला सहज प्रश्न विचारला की दादा तुम्ही, काका तुम्ही एवढे दिवस फिरताय, म्हणजे तो अगदी 10 वर्षाचा मुलगा आहे, एवढे दिवस फिरताय तुम्ही, गाड्या आणता, एवढ्या वेगवेगळ्या गाड्या आहेत, तर माझी तर स्वतःची गाडी नाही, पण प्रतिष्ठा तुमच्यासोबत किती लोक आहेत? तर मी म्हणालो माझ्याकडे 2500 पेक्षा जास्त माझे मित्रच आहेत, जे मला नेहमी मदत करतात, त्यांच्या गाड्या आहेत त्या देतात. पुढचा प्रश्न परत, मग काका तुम्ही आता एवढे दिवस 9 तारखेपासून सगळीकडे फिरताय, किती रुपयाचं पेट्रोल डिझेल टाकलं? तो एवढं आता गेलं 15,000 पर्यंत. तो म्हणतो काका मानलं तुम्हाला, म्हणजे एक लहान मुलांना देखील कळू लागलं की हा संतोष अबगुल काय करतो. पण हा संतोष अबगुल करत असताना जे काय करत आहे ते तुमच्या सर्वांचं प्रेम आहे, तुमच्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी लढायला म्हणून मी करत आहे. म्हणजे सुरुवातीला जेव्हा संतोष अबगुल प्रतिष्ठानची स्थापना झाली, मी